पाणी डोसा खरे पाण्यातून वास कशा येत होता पाणी स्वच्छ कराची पावडर टाकेल त्यात गेलं तो गिल्ला सापडत नव्हता मग मग घेत गेलं अरे मग आंघोळी पाणी कशातून घेतलं तो फळशीवर मोठी बाटली ठेवेल होती ना त्यातून घेतलं पाणी अरे बिंडू फरशी पुसाचं पाणी होत ते त्यात हारपिक टाकेल होत मी म्हणूनच म्हणलं पाण्यातून वास कस काय या जाई जाऊ द्या पाहुणे हो तुमचे आतडे कातडे हरपीकच्या पाण्यानं साफ धुवून जाईल थांबा मी चहा घेऊन येते तुम्हाला हे इतकी दुनिया पाहिली पण तुमच्या पोरा इतका दलिंदर पोरगा आता लोक नाही पाहिलं आता पाहून घ्या मग हे घ्या चहा फुकटचा कप मस्त आहे नवे क्रिंग शेजाराच्या आणल्या वाटत्या मागून हा वाटलं पाहिजे आम्ही लय मालदार आहे म्हणून राहुल्या पाडे गिडे किती लोक पाठीतोय मग पाहुण्या सारखे रा रिकाम शिव्या खायचे काम कशाला करता पाहुण्याच काम राहत ते शाळातले प्रश्न विचारणं तुम्हाला बी वाटलं पाहिजे मी लय हुशार आहे मा ज्ञानी आहे भले मला शाळात काही घंटा येत नव्हतं लो दादा किती पागल आहे पाय एवढी शकले करा समजलं पण तुला अक्कल नाही आली ओ इथे तुम्ही बसले म्हणून मी तर दाखवला असतो तुमच्या पोराला मी राहुल या वर्षी लग्न करतो काय लग्न करायला तर मी दोन वर्ष